नमस्कार मंडळी, आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचा आजचा म्हणजे वीस नोव्हेंबरचा एपिसोड ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आहेत, शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सुरुवातीला ईश्वरी अर्णवच्या मागे लागलेली असते की सर चला ना घरी, सर चला ना घरी, पण अर्णव काही ऐकत नाही. अर्णव तिला चेअरवर बसवतो आणि म्हणतो की शिव श, now listen to me. आणि तो म्हणतो की I I ईश्वरीला वाटतं की हा अर्णव काय बोलतोय आणि ती म्हणते बोला ना सर. आणि हा अर्णव म्हणतो की I I want to ask you, तू चिडून निघून का गेलीस? ईश्वरी म्हणते की हां. अर्णव म्हणतो चिडून निघून का गेलीस तू? आणि ईश्वरी आग्रह करत असते की सर घरी चला ना, घरी चला ना. आणि अर्णवचं म्हणणं असतं की मला इथं छान वाटतंय, मी काही घरी येणार नाही. पण ईश्वरी सारखं त्याला म्हणत असते की सर घरी चला ना. आणि ईश्वरी मनोमन म्हणते की हे भगवान, यांना लवकरात लवकर घरी नेलं पाहिजे. आणि ईश्वरी म्हणते की सर तुम्ही जर घरी आलात ना तर तुम्हाला ढिंच्याक असं छान सरप्राईज मिळणार. आणि सरप्राईजचं नाव ऐकून अर्णव जोरात ओरडतो, सरप्राईज, I know surprise, लिलीची फुलं. आणि ईश्वरी म्हणते की ॲलर्जी. अर्णव म्हणतो ओ. अर्णव म्हणतो की रेड रोजेस. आणि ईश्वरी म्हणते की हो, घरी गेल्यावर तुम्हाला मी रेड रोजेस देते, चला चला चला. ईश्वरीने अर्णवला घरी नेण्यासाठी तयार केलेलं असतं. आणि इकडे मामा म्हणतात की अगदीच ईश्वरीच्या भाषेत सांगायचं म्हटलं इनॉग्रेशन एकदम बढिया झालं. इकडे राकेशचे आणि मामीचे चेहरे पडलेले दिसत आहेत प्रेक्षकांना आपल्याला. मामा म्हणतात की आपल्या विंटर कलेक्शनचं पोस्टरचं अनावरण ईश्वरी आणि अर्णवने जोडीने केलं आणि अंजलीला खूप आनंद होतो आणि ती म्हणते की वा बरं झालं. अंजली म्हणते की मामा काही फोटोज काढले असेल तर पाठवून दे ना मला. मामा म्हणतात की ऑफिसमधल्या एका स्टाफने मला पाठवले, लगेच दाखवतो. आणि प्रेक्षकांना इकडे लगेच मामा अंजलीला फोटो दाखवत असतात आणि त्यांचं ते बोलणं आहे ते म्यूट केलेलं असतं. इकडे मात्र राकेश मामीकडे बघत असतो आणि काहीतरी त्यांना खुणवत असतो. हा राकेश मनोमन म्हणतो की एवढी फिल्डिंग लावूनही ईश्वरी निसटली हातातनं, ते काही कमी होतं की हा एवढं कौतुक करतोय. आणि इकडे मामी मनोमन म्हणतात की ती ईश्वरी तिथे वेळेवर पोहोचली म्हणून आता ती लावण्या चिडेल माझ्यावर. आकाश म्हणतो ईश्वरी एकटी का होईना पण तिथून वेळेत निघाली. आणि मामा राकेशकडे बघून म्हणतात की अगदी बरोबर म्हणालास तू. मामा म्हणतात की वल्लरी तू घरातल्या घरात अचानक कशी काय धडपडलीस ग? मामी चिडतात आणि म्हणतात अचानक म्हणजे तुझ्या वेळेला मुहूर्त काढून धडपडेल चालेल. अंजली विचारती बरं आपलं क्यूट कपल आहेत कुठे? मामा म्हणतात अरे ते अजून ऑफिसमध्येच आहे, येतील निवांत.
आकाश म्हणतो की अजून ऑफिसमध्ये? कमाल आहेत. मामा म्हणतात, अरे कमाल आहे, कमाल काय त्यात? मामा म्हणतात की असेल काही कामं त्यांची, त्यांची वाट बघण्यात काही अर्थ नाहीये. आणि मामा हे राकेशकडे बघून म्हणत असतात. मामा म्हणतात की त्यांना यायचं तेव्हा ते येतील नाही का ग? अंजली म्हणते ते तर आहे. अंजली म्हणते की आता देवाजवळ एकच प्रार्थना आहे, त्या दोघांमधलं प्रेम असंच वाढू दे. आणि अंजली असं म्हटल्यानंतर त्या राकेशला खूप संताप येतो आणि तो तिथनं निघून जातो. हे मामाला कळलेलं असतं. आणि आकाश म्हणतो की जिजू असे अचानक निघून का गेलेस? अंजली म्हणते की काहीतरी काम आठवलं असेल त्यांना. इथे आकाशला कोणाचा तरी फोन येतो आणि आकाश त्यांना म्हणतो की एक्सक्यूज मी, आणि तो बाजूला जाऊन फोनवर बोलत असतो. आणि इकडे त्या त्याच्या मम्मीचं म्हणजेच वल्लरीचं सारखं लक्ष असतं की ती मनातल्या मनात म्हणते की हा आकाश सारखा बाजूला जाऊन कोणाशी फोनवर बोलत असतो. ती मनोमन म्हणते की त्याच्यावर लक्ष ठेवायलाच पाहिजे, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जायला वेळ लागणार नाही. ही वल्लरी त्यांचं त्यांचं बघणं आहे ते बोलण्यामध्ये हे बघून ती परत नाटक करते आणि तिचं लंगडा पाय घेऊन ती बाहेर जाते. इकडे आपण बघतो की इकडे ही लावण्य खूप संतापलेल्या आणि चिडलेल्या अवस्थेत दिसते आणि खूप रडलेली दिसते. आणि तिला ते आठवतं की जेव्हा ती अर्णवजवळ जात होते तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरीने कण दिशी तिच्या कानाखाली वाजवलेली असते. ही लावण्य बहुतेक सदम्यात पोहोचलेली दिसते, कारण ती म्हणते की शी शी स्लॅप मी, तिने कानाखाली वाजवली माझ्या. How dare you touch me you middle class. ही लावण्य म्हणते की आज ए आर आणि मी फायनली एक झालो असतो तर तर तू मध्ये आली आणि माझं ड्रीम डिस्ट्रॉय करून टाकलं. ही लावण्य म्हणते की नाही नाही, मी तुला माझं ड्रीम डिस्ट्रॉय करू देणारच नाही. Now you have to pay for this. माझ्या कानाखाली मारलीस ना, आता एक दिवशी ए आर असंच तुझ्या खाणे कानाखाली मारेल आणि फक्त घरातूनच नाही तर त्याच्या आयुष्यातून सुद्धा तुला बाहेर काढून टाकेल. या लावण्य देशमुखचं प्रॉमिस आहे तुला. आणि इकडे हिने कसं बसं अर्णवला बाहेर आणलेलं असतं आणि हा अर्णव, अर्णवचे चाळे काही संपत नसतात. तो म्हणतो ना मला इथनं काही जावंसं वाटतच नाही, I am so happy, आणि मोठ्या मोठ्याने ओरडत असतो. ईश्वरी म्हणते की आता कसं नेणार आहेत मी घरी यांना? आणि अर्णव म्हणतो की आपली गाडी. अर्णव म्हणतो की आपण ना आता लॉंग ड्राईव्ह ड्राईव्हला जाऊया, let's go Indore. आणि ईश्वरी म्हणते की इथे हे गाडीत बसायला येत नाही आणि हे इंदोरला चाललेत. ईश्वरी म्हणते सर ऐका ना, आपण आधी सुखरूप घरी पोहोचूयात, मग बाकीचे प्लॅन्स करूया. हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर तू दिसते एवढीशी पण मानलं ह तुला, माझा नवरा माझा आहे आणि खटाक. आणि अर्णव परत तिची ऍक्टिंग करतो आणि खटाक असं म्हणतो. आणि ईश्वरी म्हणते की ते जाऊ द्या, पण या अवस्थेत गाडी कशी चालवणार तुम्ही? अर्णव म्हणतो की कोण आहेत मी, गाडी काय, मी स्पीड बोट, विमान, फायटर जेट पण चालवीन. हा म्हणतो बघायचंय, चल चल फायटर जेट. हा अर्णव फायटर जेट कसं चालवता हे दाखवतो आणि इकडं तिकडं फिरतच असतो. आणि ईश्वरी त्याच्या मागे बिचारी म्हणते की सर थांबा ना, थांबा ना, थांबा ना.
आणि त्याला धडकते आणि तो पडत असतो, तर त्याला ती सावरते. आणि अर्णव म्हणतो ईश्वरीला की क्या बात है, नेहमी तू धडपडते, मी तुला सावर सावरतो, आज मी धडपडलोय तर तू मला सावरते, क्या बात है, मला टाळ्या वाजवू दे. आणि हा लगेच उठतो आणि टाळ्या वाजवतो. आणि ईश्वरी म्हणते की सर, या अवस्थेत मी तुम्हाला गाडी चालवू देणार नाही. आणि ईश्वरी म्हणते की आज ना आपण रिक्षाने घरी जाऊयात, रिक्षाने. अर्णव म्हणतो ठीक आहे. हा अर्णव शिर्केंना फोन करतो आणि म्हणतो की शिर्के, आता दहा रिक्षा विकत घ्या आणि त्यांना ब्ल्यू कलर लावा आणि आपला लोगो म्हणजे सात्विक फॅशनचा लोगो त्याच्यावर लावा. आणि इकडे ईश्वरी म्हणते ईश्वरी म्हणते की सर आता एकच रिक्षा हवी आहे. मग अर्णव म्हणतो आता एकच रिक्षा हवी, एकच रिक्षे रिक्षा करा. आणि ईश्वरी म्हणते की सर आता आपण भाड्याच्या रिक्षाने जाऊया का? अर्णव म्हणतो भाड्याच्या रिक्षाने हो, चला आता आपल्याला पुढे जायला हवं. अर्णव म्हणतो हो आपल्याला पुढे जायला हवं. अर्णव म्हणतो की मी धडपडलो तर तू मला सावरायचं आणि तू धडपडली की मी तुला सावरणार, असंच आपण पुढे पुढे जात राहू. आणि हे रिक्षातून घरी पोहोचलेले असतात आणि तो त्याचे काही शांत बसत नाही अर्णव. आणि इकडे ईश्वरी म्हणते की thank you भैया, पैसे. आता अर्णवला काहीच कळत नाही. आता ईश्वरी त्याच्या खिशात हात घालून पैसे काढते आणि तोपर्यंत अर्णव इकडून तिकडच्या साईडने कुठेतरी गेलेला असतो. आणि ही ईश्वरी त्याला म्हणते उरलेले पैसे राहू द्या हा भैया. आणि नंतर ती रिक्षा गेल्यानंतर ही म्हणते की अर्णव सर, अर्णव सर कुठे गेले? आणि तो बाहेर लॉनमध्येच गार्डनमध्ये बसलेला असतो आणि तिला आवाज येतो की मिस इंदोर. आणि ईश्वरी म्हणते की सर आतमध्ये चला ना, प्लीज चला ना आतमध्ये. अर्णव म्हणतो की आपण फिफ्टी फिफ्टी बसू, मी इथे फिफ्टी, तू इथे तिथे फिफ्टी. पण ईश्वरीचं काही ऐकत नाही. ईश्वरी म्हणते की सर चला ना आतमध्ये. ईश्वरी सर बघा ना किती थंडी आहे, बघा किती थंडी, आपण आतमध्ये जाऊ. अर्णव म्हणतो थंडी मला नाही दिसत आहे. ईश्वरी त्याला ते थंडी थंडी दा दाखवत असते आणि अर्णव वरती बघतो तर काय स्टार्स असतात. आणि परत तो बाहेर येतो आणि म्हणतो की स्टार्स स्टार्स आणि म्हणतो twinkle twinkle little star. Ishwari त्याला बघून म्हणते की how I wonder what you are. आणि आता या अर्णवने तर हदच केली प्रेक्षकांना. बघा तो खाली जमिनीवरच लोळून घेतो आणि म्हणतो की हे स्टार्स ना मला खूप आवडतात. <laughs> ईश्वरी गणू बाप्पाला म्हणते की या बडकूचनचा यांचे खेलूचनमध्ये कस काय झाला काय माहिती, त्याला येईल तसे वागताय. ईश्वरीला काही कळतच नाही. ती त्याला म्हणत असते की सर घरी चला ना, घरी चला ना. आणि अर्णव म्हणतो की मला स्टार्स खूप आवडतात. आणि ईश्वरी म्हणते की डेसिबल लेवल डेसिबल लेवल कमी करा ना. आणि अर्णव तिलाच म्हणतो अगं तुझा डेसिबल लेवल कमी कर. आणि अर्णव काय ऐकत नाही आणि तिलाही तिथं बसवून घेतो. अर्णव तिला म्हणतो ते बघ ते थ्री स्टार, वन टू आणि थ्री. आता आता अर्णव तिच्या मांडीवर झोपलेला असतो आणि अर्णव म्हणतो तू जसे इयर इयरिंग्स घातलेले आहेत ना तसेच ते स्टार दिसत आहेत. तो म्हणतो की क टिकली बघ, टिकलीसारखा स्टार. मिस इंदोर तू सकाळी सकाळी कधी उठतेत ना तर तुझ्या कपाळावर टिकली नसते आणि तू टिकली लावत जा.
Because टिकली is complete you. आणि ईश्वरी त्याच्यात हरवून जाते आणि म्हणते की सर, तुम्ही इतकं लक्ष देतात माझ्याकडे. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, मी जरी फाय स्टार कंपनीचा सीईओ जरी असलो ना तरी मी तुझ्याकडून खूप गोष्टी शिकलो. ईश्वरी म्हणते माझ्याकडून? अर्णव म्हणतो की ब्युटी इन सिम्प्लिसिटी, कशी तू दिसतेस. आणि ईश्वरी अर्णवकडेच बघत असते आणि अर्णव त्या स्टारकडे. अर्णव म्हणतो ते बघ, ते बघ तुझं मंगळसूत्र, मोठं मंगळसूत्र, आणि ते बघ तुझ्या हातात हातातल्या मोठ्या बांगड्या, बघ बघ बघ, ते बघ ते बघ ते तुझ्या डोळ्यातलं इनोसंट स्माइल. अर्णव म्हणतो की ते सगळं खूप छान दिसतं तुला, ते मला सगळं खूप आवडतं. ईश्वरी मनोमन म्हणते की सरांना आज कसली नशा झाली माहीत नाहीयेत, पण ती मनाला सांगते की इशू हे हे नॉर्मल असताना हे सगळं बोलत नाहीयेत, तू भलतीच भलतीच गलतफहमी करून घेऊ नकोस हा. अर्णव म्हणतो की हा जो तुझा लुक आहेत ना, ठरलंय आपलं, आपण साड्या लॉन्च करूयात आता, चांगलं वाटेल ना सात्विक फॅशनच्या ह्या लुकच्या साड्या. आणि अर्णवचे पोरखेळ चालूच असतात, छोटं मंगळसूत्र आणि मोठं मंगळसूत्र. आणि ईश्वरी इकडं वैतागून जाते आणि म्हणते की हे भगवान, झाली यांची बडबड सुरू, घरात जायला कसं तयार करू यांना. ईश्वरी नाटक करते आणि म्हणते की हा, आणि अर्णव म्हणतो काय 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 झालं. ईश्वरी म्हणते की मच्छर चावला, आणि अर्णव परत टाळी वाजून हसत असतो. ईश्वरी म्हणते की सर मला मच्छर चावला, आणि अर्णव काय त्याचं हसणं सोडत नसतो. ईश्वरी म्हणते की सर मला मच्छर चावला होत. अर्णव म्हणतो मच्छर म्हणजे मॉस्किटो. ईश्वरी म्हणते की हां. अर्णव म्हणतो की मी किल करणार त्या मॉस्किटोला, कुठे येतो mosquito, I will kill him, कुठे येतो मॉस्किटो. आणि ईश्वरी म्हणते की नाही नाही सर. ईश्वरी म्हणते की आपण त्यापेक्षा आतमध्ये जाऊयात ना, म्हणजे मच्छर आपल्याला चावणारच नाही. अर्णव म्हणतो की तुला जो मॉस्किटो चावला I kill him, मी सगळ्या मॉस्किटोंना मारून टाकतो. इकडे राजेशला त्या दादांचा फोन आलेला असतो वाटतं, आणि तो म्हणतो की हो दादा, मी कुठे पळून चाललोय का, देणार तुमचे पैसे. आणि तेवढ्यात तिथे अंजली येते आणि म्हणते की एवढ्या रात्री ते कोणाशी बोलताय. हा राजेश म्हणतो की हो, मुद्दल आणि इंटरेस्ट दोन्ही देणार आहेत. हो दादा हो. आणि तेवढ्यात यांना अर्णवचा आणि ईश्वरीचा आवाज येतो, मिस इंदोर थांबतो. इकडे हा राजेश म्हणतो की हा तर अर्णव आणि ईश्वरीचा आवाज आहे. तेवढ्यात अंजली म्हणते की हा एवढ्या रात्री बाहेर काय करतायत ते. हा राजेश अंजलीला अंजलीला बघून चमकतो आणि म्हणतो की अंजली कधी आलीस तू. आणि अंजली म्हणते की हे आत्ताच तुम्हाला शोधत आली. आणि अंजली म्हणते की तुम्ही कोणाशी बोलत होतात मुद्दल वगैरे. इकडे अंजली आणि अर्णव आणि ईश्वरीचं काहीतरी चालू असतं, तो मॉस्किटो शोधणारच. आणि इकडे ईश्वरी म्हणत ती चला ना घरी. हा राजेश म्हणतो की अंजली अगं या दोघांचं एवढ्या रात्री काय चालू आहेत बाहेर. अंजली म्हणते की हो हो चला जाऊन बघूयात. अर्णव म्हणतो की माझ्या मिस इंदोरला मॉस्किटो कसा चावला, see I want to kill he, I wall war against the mosquito.
हा अर्णव आता त्याच्या मोबाईलची गण करतो आणि डिशक्याव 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 चालू असतो आणि त्या टेबलवर चढतो, त्या खुर्चीवर चढतो. इकडे ईश्वरी वैतागून जाते की सर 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 म्हणून. ईश्वरी चिडते आणि म्हणते की सर खाली बसा तुम्ही, काय चाललंय तुमचं? आणि याचं तेच चालू असतं की डिशक्याव डिशक्याव. आणि ईश्वरी म्हणते की अहो हळू बोला, जरा शांत बसा, सगळे बाहेर येतील तुमचा असा एलाने जंग पाहून. आणि अर्णव म्हणतो चांगलाच आहे ना, सगळे मिळून आपण सगळ्या डासांना किल करून टाकू. जोरात आवाज येतो ताई ताई, आणि ईश्वरी त्याचं तोंड दाबते. हा ओरडतच असतो आणि ईश्वरी त्याचं तोंड दाबते. तोंड दाबू दाबून त्याला शांत बसवते आणि म्हणते की सर मी तुम्हाला ऑफिसमधनं निघताना काय सांगितलं होतं? ईश्वरी म्हणते तुमचा तुम्हाला सांगितलं होतं की नाही तुमच्यासाठी छान असं सरप्राईज आहे, आठवतं ना? अर्णव बिंदास म्हणतो की नाही आठवते. ईश्वरी म्हणते की अहो सर हेच हेच तर सरप्राईज आहेत. अर्णव म्हणतो काय मॉस्किटो मार ना, हे हे मला नाही आवडलं. अर्णव म्हणतो की सर आपण जागे आहोत, आपण मज्जा करतो, हेच तर आहेत ना सरप्राईज. ईश्वरी म्हणते की हे सरप्राईज आहेत ना, कुणालाच कळायला नको. अर्णव पण तसंच करतो, सिक्रेट. <laughs> ईश्वरी म्हणते की आपण आता आतमध्ये चला, आपल्या रूममध्ये सुद्धा मॉस्किटो असतीलच, तिथे जाऊन मारा. हा अर्णव म्हणतो की मी सिंदूर मला इथे मस्त वाटतं आणि परत येऊन तो चेअरवर बसतो आणि म्हणतो की तो पण बस नाही तर मला मस्त वाटतंय. अर्णव म्हणतो की सर प्लीज सर प्लीज, काय इथे मस्त वाटतं, छान वाटतं, बस बस खाली. आणि ही ईश्वरी म्हणते सर सर काय झालंय तुम्हाला आज, या भडकू जनता डायरेक्ट हॅपी पिसिंग कस काय झाला आज? अर्णव डोकं दुखायचं नाटक करतो आणि म्हणतो की डोकं, आणि ईश्वरी म्हणते काय सर डोकं दुखतंय तुमचं? आणि तो डोकं धरून उठतो आणि ईश्वरी समोर जातो डोकं. आणि ईश्वरीला बिचारीला काळजी वाटते आणि म्हणते की सर डोकं दुखतायत का? आणि जोरात ओरडून बोलतो की हॅप्पी सिंग. आणि इकडे अंजली आणि राजेश या दोघांचा आवाज ऐकून बाहेर येताना दिसतं आणि इकडे अर्णव डान्स करतो आणि तिथे गाणं लागतं की हे अरे याची टोपी याला रे त्याची टोपी त्याला, रोज रोज तेच करून आला मला कंटाळा. आणि इकडे अंजली या दोघांचा डान्स बघून हसत असते. इकडे अंजलीला त्यांचा डान्स बघून खूप छान वाटत असतं, पण इकडे रा राजेशच्या चेहऱ्यावरचे मात्र सगळेच रंग उडालेले दिसत आहेत. अंजलीला माहित नाहीये की त्याने म्हणजे त्याला नशा दिलेली गेली आहेत म्हणून तो हा असा वेडेपणा करत आहे. इकडे यांचा डान्स चालूच असतो आणि तिकडे अंजली म्हणते की खाली वाका खाली वाका, त्यांना दिसायला नाही पाहिजे. आणि राजेश खरं खाली वाकायला जातो आणि परत उठून उभा राहतो. आणि इकडे ईश्वरी म्हणते की आज तर सरांचं रूप खूप वेगळंच वाटतं मला, खूप क्यूट दिसतायत सर. ईश्वरी मनोमन म्हणते की आहेत का ते इतके क्यूट? हसते आणि म्हणते की मलाच वाटतंय. आणि इकडे अर्णवचा मात्र डान्स काही संपत नसतो आणि तो इतका रोमॅन्टिक डान्स करत असतो, पण इकडे मात्र ह्या राजेशला ते काही सहन होत नाही आणि अंजली मात्र या दोघांची पूर्ण पूर्ण मजा घेत असते आणि अर्णव तिच्यासोबत डान्स करता करता आता फुगडीही खेळायला लागतो. नाचता नाचता तो काय काय स्टेप्स करतोय हे बघून अंजलीला खूप म्हणजे खूप हसायला येतं. आणि हा अर्णव नाचत नाचत ईश्वरीला राऊंड मारतो आणि चेअर घेतो आणि चेअर सोबत सुद्धा राऊंड मारतो आणि नंतर ती चेअर खाली ठेवून तिच्यावर तो स्टंट करायला जातो, पण ईश्वरी त्याला जोरात खाली ओढते आणि पकडून घेते आणि अर्णव ईश्वरीला <laughs> बाजू करतो आणि ज्याला तो स्टंट करायचाच असतो तो करून घेतो त्या खुर्चीसोबत. आणि इकडे ते गाणं चालू असतं, अपने तो निकल पडी. आणि हा राजेश म्हणतो की अंजली अगं अगं हे काय चाललंयस, लहान मुलांच्या वरचढ वाटतंय. आणि प्रेक्षकांना हा बोलणारच, कारण याला आता जळफळाट होते आहेत ना अश- ईश्वरीला अर्णव सोबत बघून, त्याच्यामुळे याचा सगळा तरफडा चाललेला आहे. हा राजेश म्हणतो की थांब मी आत बोलवतो त्यांना. आणि अंजली म्हणते की राहू द्यात, एन्जॉय करू द्यात त्यांना. अंजली म्हणते की ते गोड दिसतायत ना आपलं क्यूट कपल. अंजली म्हणते की कोणाची दृष्टच नको लागू देत यांना. इकडे हा राजेश म्हणतो अगं काय बोलतेस अंजली तू, काहीतरी गडबड आहेत, बघ तो अर्णव कसा वागतोय, असेच आहेत अगं तो. आणि अंजली म्हणते की अहो, म्हणतो की म्हणते की ईश्वरीच्या प्रेमाची नशा आहे ती, कळत कसं नाहीयेत तुम्हाला. आणि ही अंजली म्हणते की बघा ना ईश्वरीमुळे किती बदललायत ना आपला चिंटू. राजेश म्हणतो की ते सगळं ठीक आहेत, पण हे असं मी बोलवतो त्यांना. आणि अंजली त्याला अडवते आणि म्हणते की अहो जाऊ द्यात ना, एन्जॉय करू द्या ना. अंजली म्हणते की हेच तर दिवस आहेत त्यांचे, मी काय म्हणते आपण आतच जाऊयात. राजेश मनोमन म्हणतो की बावळट, एन्जॉय करू द्यात म्हणे, चपटून कळावं असं वाटतं ना हिला. अंजली प्रेक्षकांना त्या राजेशला हातच घेऊन जाते. आणि इकडे ह्या दोघांचा डान्सही संपलेला असतो, मुळात म्हणजे अर्णवचा. आणि ही ईश्वरी म्हणते की सर सर सगळं करून झालं आता तुमचं, म नाचून झालं, मॉस्किटोला मारून झालं, शिट्ट्या वाजवून झाल्या. अर्णव शिट्ट्या वाजवायला जातो, ता ईश्वरी त्याला अडवते आणि म्हणते श्श. आणि अर्णव म्हणतो की वाजतच नाही यार. ईश्वरी म्हणते की सर प्लीज प्लीज आता आतमध्ये चला सर प्लीज. अर्णवचं तेच वाक्य किती मस्त वाटतंय, किती छान वाटतंय, बघ ना मिस इंदोरी तर किती मस्त वाटतंय. मॉस्किटो आणि मॉस्किटोला मारायला बघतो, शिट्ट्या वाजवायला बघतो आणि ईश्वरीला आता काहीतरी सुचतं आणि ती म्हणते की सर, ती की कुणाला कळू न देता हळूच आतमध्ये जाणं, हळूच, हाच तर तुमचा टास्क आहे. ईश्वरी म्हणते की सरप्राईजचा पुढचा भाग. अर्णव जोरात ओरडतो आणि तिला टाळ्या देतो आणि म्हणतो की सरप्राईज आणि हसतात. ईश्वरी म्हणते की सर तुम्हाला हे जमणारच आहेत ना, मला माहिती आहे ना. आणि सर एक सांगू, टास्क हे सरप्राईज कंप्लीट झाल्यानंतर रूम मध्ये जाऊन आणखीनच मज्जा. ईश्वरी म्हणते की चला चला आता आणखीन मज्जा. आणि अर्णव म्हणतो की थांब मला माझी गन घेते, मॉस्किटो आणि तो तसंच ऍक्ट करत असतो. आणि हेच ईश्वरी म्हणते की चला चला, आणि हे घराकडे जातात आणि अर्णव परत तिला वळवतो आणि म्हणतो की मिस इंदोर. आणि ईश्वरी म्हणते की आता काय आहे सर. आणि अर्णव तिला म्हणतो की मिस इंदोर. ईश्वरी म्हणते की हां मला तुला एक सांगायचं होतं, फॅक्ट खूप दिवसांपासून तुला हे सांगायचं होतं. ईश्वरी म्हणते की काय सर. आता इकडे अर्णव परत म्हणतो की आय, अर्णव म्हणतो की I I really. आणि ईश्वरी म्हणते हो सर, I I really want to say you are incredible. प्रेक्षकांना इथे ईश्वरीचा पचका होतो, कारण तिला वेगळंच वाटत असतं आणि हा अर्णव आता वेगळंच बोलतो आहे. ईश्वरी म्हणते की इन्क्रेडिबल, अर्णव म्हणतो हो. ईश्वरी म्हणते की म्हणजे? अर्णव म्हणतो इन्क्रेडिबल म्हणजे मिस इंदोर इन्क्रेडिबल. इकडे जोरात ओरडतो म्हणून ईश्वरी त्याला गप करते आणि अर्णव म्हणतो मिस इंदोर म्हणजे इन्क्रेडिबल, इन्क्रेडिबल म्हणजे ईश्वरी, ईश्वरी म्हणजे मिस इंदोर इस आणि त्याचं तेच चालू असते बडबड. अर्णव म्हणतो की मला तुझ्यामुळे खूप म्हणजे खूप खूप मजा आली आणि you are incredible Miss Indore. आणि अर्णव परत त्याचं त्याचे चाळे करायला लागतो, नाचतो काय, ओरडतो काय, फिरतो काय, असं म्हणजे आझाद पंची म्हणतो ना प्रेक्षकांनो, तसं झालेलं आहे आता इकडे अर्णवचं. आणि इकडे ईश्वरी म्हणते की सर तुमचं पागलपण मी झेलते, कारण यात तुमची काही चूक नाहीये. ईश्वरी म्हणते की घरच्यांना तुमचं हे कॉमेडी रूप दिसलं ना तर घरचेच तुम्हाला प्रश्न विचारतील, त्यापेक्षा नको तेच बरं. आणि एकदा की तुम्ही उद्या नॉर्मल व्हा मग बघतेच तुमच्याकडे. आणि प्रेक्षकांनो इथेच अर्णवचं खेळणं, बागडणं, मस्त मजा करणं हे चालूच असतं आणि इथेच ईश्वरीचं मनोमन बोलणं असतं. तिथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. आजची मालिका तुम्हाला खूपच छान वाटली असेल हे मला माहिती आहे आणि त्यामुळे एक लाईक आणि कमेंट आणि प्रेक्षकांनो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आपण प्रोमो बघूयात की ईश्वरीने तर त्याला त्यांच्या रूमच्या सीडीपर्यंत तरी आणलेलंच असतं. ईश्वरी म्हणते की सर प्लीज चला आता, आणि हा दोन पायऱ्या वर चढतो आणि परत खाली येतो आणि रडायला लागतो. आणि ईश्वरी म्हणते की काय झालं? अर्णव म्हणतो की सीड्या संपतच नाहीयेत. आणि अर्णवने आता आता हे रूम मध्ये गेलेले असतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळची गोष्ट आहे की ईश्वरीसाठी कोणीतरी काहीतरी पाठवलेलं असतं आणि ही म्हणते की माझ्यासाठी कोणी पाठवलं, आणि अर्णव तिथून बघून म्हणतो की हे तुझ्यासाठी आहेत. आणि ईश्वरी काय करते ते सगळं तिथे मामा, आकाश आणि अंजली बसलेली असते आणि त्यांना म्हणते की हे कार्ड ना तुम्ही ठेवा आणि ही मिठाई ना सगळ्यांना वाटून द्या. प्रेक्षकांना हे अर्णवला कळत नसतं की हे का असं करते आहेत. आणि इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो, प्रोमो संपतो. तुम्हाला आजची मालिका आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू या मालिकेच्या इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.